नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ ना जे लोक पोलीस भरती करतात किंवा जे पालक आपला मुलगा पोलीस भरतीमध्ये दाखल केलेला आहे किंवा पोलीस भरती करायची, त्याला पोलीसच व्हायचंय, त्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण हा व्हिडिओ बघायचा आहे. मित्रांनो, आज जर बघितलं, आता मी एक अकॅडमीचा संचालक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा की पोलीस व्हायचे म्हटल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला आठवते ती अकॅडमी. कुठल्या तरी आपण अकॅडमीमध्ये जॉईन होऊ आणि अकॅडमीच्या माध्यमातून पोलीस होऊ, एवढंच डोक्यामध्ये इमेज आहे आपल्या. आता अकॅडमीमध्ये जॉईन झालं म्हणजे पोलीस झालं का? तर नाही. लक्षात घ्या, तुमचा पोरगा अकॅडमीमध्ये टाकला किंवा मुलगी तुमच्या अकॅडमीमध्ये टाकली की पोलीस झाली का? मोठे मोठे स्वप्न दाखवतात अकॅडमी संचालक, पण हे सर्व घडतंय का एकदा नक्की जाऊन पहा, स्वतः लक्ष द्या किंवा मुलांनी सुद्धा याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. चला चला तर मग मित्रांनो, आपण कोणत्या सुधारणा आवश्यक आहेत? विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम मी तुम्हाला कॉम्पिटिशनचा विचार करून सांगू. आता लक्षात घ्या, आपल्याकडे पोलीस भरती आहे. <clears throat> पोलीस भरतीमध्ये साधारणपणे जागा येतात, कितीही जागा येऊ द्या, एका जागेसाठी साधारण कॉम्पिटिशन असतं. एक जागा तेव्हा 100 लोक साधारण असतात, 100 लोक. यातली एक जागा मिळवण्यासाठी तुम्हाला पहिल्या क्षणापासून शेवटच्या क्षणापर्यंत बी सिरियस असणं गरजेचं आहे. काही लोक काय करतात, सुरुवातीचे 2-3 महिने जबरदस्त अभ्यास करतात, त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू डिले पडतात. म्हणजे अभ्यास करणे नाही, इकडे तिकडे फिरणे, फक्त स्टंट करणे, डायलॉग ऐकणे, अशाच गोष्टीमध्ये त्यांचा सर्वाधिक वेळ वाया घालवतात. आता मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही अकॅडमीमध्ये, ज्या अकॅडमीमध्ये जॉईन केलेला आहे पोरगा, त्या अकॅडमीमध्ये सर्वात प्रथम क्लास व्यवस्थित होतात का हे पहा. क्लास एकदम करेक्ट क्लास होतात का? क्लासमध्ये शिक्षक लोक शिकवायला आहेत का हे पहा. एकच शिक्षक दोन दोन विषय शिकवतोय असं नाही व्हायला पाहिजे. ते शिक्षक कसे असले पाहिजे? प्रत्येक विषयानुसार शिक्षक असणं गरजेचं आहे. म्हणजे मराठीला वेगळा, बुद्धिमत्तेला वेगळा, गणिताला वेगळा, GS GK ला वेगळा, ग्राउंडला वेगळा. हे असे शिक्षक जर असतील तर त्या अकॅडमीची शिस्त राहते. अकॅडमीमध्ये त्या लोकांना वेळ देता येतो, त्या विषयामध्ये ते लोक तज्ञ असतात. अशी अकॅडमी सर्वात प्रथम निवडण्याचा प्रयत्न करा. दुसरा मुद्दा आहे, त्या अकॅडमीमध्ये तुम्ही काही दिवस केलात, 2-3, तुमचे टॉपिक वाईज टेस्ट होतात का याच्याकडे सुद्धा लक्ष द्या. Topic wise test, topic test होतात का? जो टॉपिक शिकवलाय, आता समजा मी तुम्हाला शिकवलाय मराठी व्याकरणचा प्रयोग शिकवलाय, त्या प्रयोगावर 5-50 प्रश्न सोडून घेतले जातात का एकदा लक्षात घ्या. प्रयोगावर जर 50 क्वेश्चन विविध प्रकारचे सोडवून घेतले, आता हा जो काही क्राऊड आहे मित्रांनो, हे का सांगतोय ते सांगतो. हा जो काही क्राऊड आहे तो आहे 18 ते 25 वय वयामधला, लक्षात घ्या. याच्यापेक्षा सुद्धा 18पेक्षा कमी वयामध्ये सुद्धा आता पोलीस भरतीमध्ये यायला चालू झाले. माझ्याकडे आता परवाच दोन 16+ वाले विद्यार्थी आलेले, म्हणजे उंची पण वाढवायचे आणि अकॅडमी पण जॉईन करायचे, बेसिक लेवल क्लिअर करून घ्यायचे 2 वर्षामध्ये आणि आगामी काळामध्ये मला काही करून पोलीस व्हायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काही करून पोलीस व्हायचंय ना, तुमची अकॅडमी निवडताना या गोष्टी असणं तुमचं खूप गरजेचं आहे, लक्षात घ्या, खूप गरजेचं आहे. तेच विद्यार्थी मित्रांनो, आपण PCMC मध्ये म्हणजेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका भोसरी या एरियामध्ये आपण अकॅडमीच्या माध्यमातून सेपरेट शिक्षक, प्रत्येक विषयानुसार शिक्षक असणार आहेत, प्रत्येक टॉपिक नोड अनुसार टेस्ट होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही टॉपिक नुसार टेस्ट घेतल्या म्हणजेच तुम्हाला फुल टेस्ट सुद्धा घ्याव्या लागतील. फुल टेस्ट वीकली घेतात का हे लक्षात घ्या. वीकली कुठेही हलगर्जी न पणा करता वीकली म्हणजे प्रत्येक आठवड्याला तिथे टेस्ट होते का हे सुद्धा महत्वाचं आहे. काही दिवसानंतर तुमचा पोरगा 3-4 महिन्यानंतर पोलीस भरतीचा सिलेबस जरा ओळख झाल्यानंतर त्याच्या फुल टेस्ट होत आहेत का याकडे सुद्धा पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि वेळोवेळी त्या विद्यार्थ्याला विचारणं गरजेचं आहे, तुझ्यात किती प्रगती झाली. आणि त्या अकॅडमीची जबाबदारी आहे प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये प्रगती होते का, तेच विद्यार्थी मित्रांनो आपण करून घेतोय. PCMC मध्ये भोसरी या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या अकॅडमीला व्हिजिट करायचंय तर हा माझा संपर्क क्रमांक आहे, या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. भोसरी पुणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे फक्त एकच कमतरता आहे, ती म्हणजे लक्षात ठेवा, आपल्याकडे हॉस्टेल सुविधा नाही. म्हणजे महाराष्ट्रातील तमाम भरपूर विद्यार्थी आलेत माझ्याकडे, पण त्यांच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी आमच्याकडे वेळ नसल्यामुळे आम्ही काय केले, त्यांना सरळ सरळ तुम्ही तुमच्या सोयीनुसार राहा, तुमच्या सोयीनुसार मेस लावा आणि फक्त आपल्याकडे अकॅडमीला, ग्राउंडला, क्लासला, टेस्टला आणि वेळोवेळी जेव्हा मार्गदर्शन असेल, मार्गदर्शन शिबिर असेल त्या शिबिराला तुम्ही हजर राहू शकता. म्हणजे विषय काय आहे, यांना म्हणजे हॉस्टेलची सुविधा बऱ्याच अकॅडमीला असते, फक्त आपल्याकडे ती हॉस्टेलची सुविधा उपलब्ध केलेली नाही. बाकी सर्व गोष्टी तुम्हाला प्रॉपर म्हणजे प्रॉपरच भेटणार, त्याच्यामध्ये कुठलाच हलगर्जीपणा चालणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल तुमच्या मुलाला एखादी गोष्ट कमी पडली त्या दिवशी तुम्ही अकॅडमीला संपर्क साधू शकता. त्याच्यासाठी पर्सनल वेळ काढून तो शिक्षक तिथे हजर राहून त्या विद्यार्थ्याला तो शिकविणार, एवढी गॅरंटी आपण अकॅडमीच्या माध्यमातून देत असतो. तिसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तुमचा स्कोर वाढत चाललाय की कमी होत चाललाय याच्याकडे सुद्धा तुमचं लक्ष असलं पाहिजे. पहिले 3 महिने विद्यार्थी चांगला अभ्यास करतो, माझ्या अनुभवातून चांगला त्याचा 70 पर्यंत स्कोर जातो. परत पुढल्या 6 महिन्यामध्ये त्याच्या ओळखी वाढतात, 6 महिन्यामध्ये डायरेक्ट 60 वर येतो. असं व्हायला नको, तोच विद्यार्थी 80-85 मार्कापर्यंत गेला पाहिजे. संपूर्ण 8 ते 10 महिन्याच्या कोर्समध्ये तो त्याला साधारण 85 8 ते 10 महिन्याच्या कोर्समध्ये त्याला साधारण 85 मार्क आले पाहिजे. या दृष्टीनेच आपण ही बॅच डिझाईन केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्की आपल्या लोकराज्य अकॅडमी या अकॅडमीला व्हिजिट करू शकता. गुगलला सर्च करा, युट्यूबला आपले अनेक व्हिडिओ आहेत. लोकराज्य असं सर्च केल्यानंतर आपले अनेक व्हिडिओ मिळून जातात. विशेष म्हणजे या बॅचमध्ये मुलींची संख्या जास्त आहे मित्रांनो, मुली जास्त आहेत या बॅचमध्ये, मुली मुले. त्यानंतर यक्स सर्व्हिसमॅनची बॅच आहे मित्रांनो, माजी सैनिकांची सुद्धा ही बॅच आहे. तुम्ही नक्कीच अकॅडमीला व्हिजिट करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी मी ज्या काही पॉइंट सांगितलं ते खरंच तुमच्या अकॅडमीमध्ये होतात का? तुमचा सर्वात महत्वाचा उमेदीचा काळ कुठेही वाया घालवू नका. कृपया करून तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. या काळामध्ये तुम्ही अभ्यास केला तरच आगामी काळामध्ये तुम्हाला भरतीमध्ये टिकता येणार आहे. आता साधारण जून, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 6 महिन्याचा कालावधी आहे. या 6 महिन्याचं तुमच्याकडे संपूर्ण लेखाजोखा, वेळेचं नियोजन, विषयानुसार अभ्यास करणे, विषयातील बारकावे लक्षात घेणे, GS GK च्या विषयासाठी सेपरेट वेळ काढून स्वतः व्यवस्थित अभ्यास करणे, बैठक व्यवस्था वाढवणे, आपली स्मरणशक्ती वाढवणे आणि आगामी काळामध्ये आपल्या पोलीस भरतीमध्ये ग्राउंडमध्ये 40 प्लस आणि लेखीमध्ये साधारण 85 प्लस मार्क येतील या दृष्टीने आपले प्रत्येक पावलं असणं गरजेचं आहे, तरच आपण पोलीस होणार आहोत मित्रांनो. त्यामुळे या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या. म्हणजे मी सांगण्याचं तात्पर्य म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे विषयानुसार शिक्षक असणारी अकॅडमी निवडा. त्यानंतर <clears throat> जसं की आपली अकॅडमी आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे टॉपिक नुसार टेस्ट होतात का, त्याच्याकडे लक्ष द्या. टेस्ट पेपर फुल टेस्ट होतात का, वीकली 3 महिन्यानंतर आपले फुल टेस्ट चालू झालेले आहेत का? आणि विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंडचे ट्रेनर हे परफेक्ट आहेत का, तुम्हाला ग्राउंड व्यवस्थित घेतात का, या गोष्टीकडे तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. आणि पालकांनी सुद्धा या 18 ते 25 वयोगटातील विद्यार्थ्याकडे जबरदस्ती न करता त्याचे स्वप्न काय आहे आणि पोलीस व्हायचं आहे का, त्याला पोलीस होण्यासाठी काय काय लागतं या सर्व गोष्टी त्याला जाणून देणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगण्याचा प्रयत्न केलाय, पालक वर्गाने निवडायची अकॅडमी कोणती आणि विद्यार्थ्यांनी अकॅडमी निवडल्यानंतर त्या अकॅडमीमध्ये होणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अकॅडमीमध्ये तुम्ही डायरेक्ट यायचं आणि ऍडमिशन घ्यायचं अजिबात नाही. यायचं, बसायचं, बघायचं, जर ते शिक्षक योग्य वाटले तरच पुढे कंटिन्यू करायचं. आपण काही डेमो म्हणजे वेगळा देत नाही, रेग्युलर क्लासच्या पोरासोबतच डेमो असतो. जर तुम्हाला पटलं बाबा, व्यवस्थित वाटलं तरच आपली लोकराज्य अकॅडमी जॉईन करायची, नसेल तुमचा पर्याय तुमच्यासाठी खुला आहे. अनेक अकॅडमीतले विद्यार्थी त्यांच्या म्हणजे दुसऱ्या अकॅडमीचे घराणे घेऊन येतात आमच्याकडे. आम्ही त्यांना कधीही सांगत असतो, अकॅडमी निवडताना तुम्ही अगोदर त्या अकॅडमीचं सर्व वातावरण बघा, तेव्हाच त्या अकॅडमीमध्ये जॉईन करा, कारण तुमच्या आईवडिलांचा घामाचा पैसा तुमचा वाया गेला नाही पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो. तमाम महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील शेतकरी मजुरांच्या पोरांसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. नक्कीच त्या विद्यार्थ्यांना नक्की शेअर करायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.